आताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठी घटना घडलेली आहे. या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी आम्ही फक्त टुडे समाचारच्या प्रेक्षकांना थेट दाखवत आहोत. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील हे दृश्य आहेत. सोलापूर रोडवर एका कारला भीषण आग लागलेली आहे. थेट दृश्य उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये या क्षणाची आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. टुडे समाचारच्या प्रेक्षकासाठी हे थेट लाईव्ह दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये ही घटना घडलेली आहे. सोलापूर रोडवर ही घटना घडलेली आहे. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 3 कोटी 70 लाख व्ह्युअर्स आहेत. घटना कोणतीही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आत्ताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय आणि तात्काळ बातम्या पाहायच्या असतील तर आत्ताच हे चॅनल सबस्क्राईब करा. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं हे एक नंबरचं चॅनल आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. फक्त टुडे समाचारच्या प्रेक्षकासाठी हे थेट दृश्य. चालत्या कारला भीषण आग लागलेली आहे. मोठी घटना या क्षणाची उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठी घटना घडलेली आहे. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला थेट दाखवतो. एका कारला भीषण आग लागलेली आहे. ही घटना सोलापूर तुळजापूर रोडवर घडलेली आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आम्ही थेट टुडे समाचारच्या प्रेक्षकांना दाखवत आहोत. या क्षणाची मोठी बातमी, कारला भीषण आग लागलेली आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. हा व्हिडिओ केलेले प्रवासी आमच्यासोबत फोन लाईनवर जोडलेले आहेत. आपण थेट ही घटना कशी घडलेली आहे थेट त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. फोन लाईनवर प्रवासी जोडलेले आहेत आपल्यासोबत. थेट आपण थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतो. थेट आपण त्या प्रवाशाकडे जाऊया. नेमकं ही घटना घडलेली आहे, यामध्ये जीवितहानी कुठलीही झालेली नाही, मात्र घटना ही खूप मोठी घडलेली आहे. या क्षणाची महत्त्वाची बातमी, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील एका कारला भीषण आग लागलेली आहे. पाहूया आपण थेट प्रवाशासोबत नेमकं काय घडले, थेट पाहूया आपण. हॅलो.
हॅलो. हा सर, मी प्रमोद बामनकर बोलतोय.
हॅलो. कोण बोलतंय?
प्रमोद बामनकर.
अच्छा, बोला बोला.
सर, इथं एक गाडी पेटली सुरतगाव शेजारी.
कुठं?
सुरतगाव, तामळवाडीच्या टोल नाक्याच्या अलीकडचं गाव.
बरं. म्हणजे सोलापूर साईडचं का इकडं तुळजापूर साईडचं?
हा, सोलापूर साईडचं.
बरं, हां हां काय झालंय?
तुळजापूर सोलापूर रोडला टोल नाका आहे का, त्याच्या अलीकडे एक सुरतगाव म्हणून आहे.
हां. हां.
त्या गावाच्या एक लय झालं एक 30 मीटर अंतरावर इथं एक चालू गाडी पेटली, Electric car.
बर. हां. बर, कुठून कुठे चालली होती ती कार?
हम्म.
कार धाराशिवरून सोलापूरला चाललेली होती.
बरं, प्रवासी वगैरे कसे आहेत त्या गाडीतले?
काय नाही, व्यवस्थित आहेत, प्रवासी उतरले.
बरं,
काही कोणाचं काय हे नाही.
कसे, कोणती गाडी होती ती?
गाडी इलेक्ट्रिक गाडी होती सर, फोर व्हीलर.
बरं, कशाने पेट घेतला गाडीने काय?
अचानक गाडी चालू गाडी पेट झाला एकदम.
किती वाजताची घटना आहे?
सर बरोबर 8:23चे.
बरं, मग तुम्ही कसं पाहिलं तिकडं त्यांना?
हा, आम्ही सोलापूरहून येत होतो सर.
हां
अचानक आमच्या समोर हे झालं म्हणून गाडी साईडला घेतलो आमची आणि बघितलं असता तर हे झाल्यामुळे तुम्हाला कॉल केला सर.
हां, अच्छा अच्छा. मग मला तुमच्याकडे व्हिडिओ वगैरे काय केलेले आहेत का तुम्ही?
हो आहे सर, आहे.
अच्छा अच्छा, पाठवा मला व्हिडिओ.
हो ठीक आहे सर, लगेचच पाठवतो.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ओके.
हो, जीवितहानी काही नाही, असं काही झालेलं नाही.
बरं बरं, मग ती आग विझवली का?
उतरले प्रवासी लगेच. नाही सर, अग्निशामक दलाची गाडी येली.
बरं, मग पूर्ण गाडी असं जळून खाक झाली का ते का?
हा हा, जाळ चालूच आहे.
अच्छा, ओके, ठीक आहे
पूर्ण जाळ चालू आहे सर गाडीला.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
प्रवासी उतरलेत, तसं काही जीवितहानी काय झालेलं नाही सध्याची स्थिती.
बरं बरं बरं, तुमचं गाव कोणतं आहे?
सर मी धाराशिवमध्येच राहतोय.
अच्छा, ठीक
हा, मी तर माझ्या काही घरच्या कामानिमित्त सोलापूरला गेलेलो होतो. ते आत्ता जाते समय घटना घडली.
ठीक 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 आहे ठीक आहे, पाठवा व्हिडिओ पाठवा.
हो हो, पाठवतो सर लगेच.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. Okay okay.
आले का?
माणसं तर सगळे निघले ना मधले.
ह्याची माणसं मी तिथे पुढे थांबलेत काय घेऊ.
हम्म.
मागचं कसलं झालेलं की जळून खरं. ती येऊस तर जळून खाक व्हायचं तेव्हा.
हम्म.
ती येऊस तर जळून खाक व्हायची गाडी.
कोणी यायचं
ती फायर ब्रिगेड काय म्हणते
आहे इतक्या लवकर कुठले इथं?
मग तेच म्हणून सगळी लोक व्हिडिओ काढायला. इलेक्ट्रिक गाडी, इलेक्ट्रिक चार्जिंग आहे हो.
गाडी तिकडे एक काय काय की मग तिकडे कसली गाडी?
नाही उभारलेली आहे.
स्टेटसला ठेवा की थोडं.
हम्म.
स्टेटसला ठेवा थोडं. मागचं टायर पेटले बघा.
हम्म.
मागचं टायर पेटले बघा आता.
हम्म.
आले का?
माणसं तर सगळे निघले ना मधले.
ह्याची माणसं मग तिथे पुढे थांबले काय घेऊ.
हम्म.
मागचं कसलं झालेलं की जळून खरं.
हम्म.
येस तर जळून खाक व्हायचं तेव्हा.
हम्म.
ती येस तर जळून खाक व्हायची
कोणी यायचं?
ती फायर ब्रिगेड काय माहिती.
आहे इतक्या लवकर कुठले इथं?
मग तेच म्हणून सगळी लोक व्हिडिओ काढायला.